तर नमस्कार मंडळी, बिग बॉस पाहत असेल तर सातव्या आठवड्यातील नॉमिनेशन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर आपला सूरज चव्हाण गोलगत हा पण नॉमिनेट झाला आहे. तर गोलीगत प्रत्येक वेळी जसा टॉपला असतो तसा ह्यावेळी पण सूरज हा टॉपलाच राहणार आहे. तर गोलीगत आपल्या मित्राला खून वोट करा, कारण त्याला वाटलं पाहिजे ना आपण टॉपला आहोत. तर दुसरी आहे जान्हवी किल्लेकर. आता तिचं स्वतःचं साम्राज्य होतं, पण आता ती स्वतः वैयक्तिक खेळते आणि स्वतःबद्दलच जास्त जर गेम इम्प्रूव्ह आहेच, पण एकदम चांगलं नेतृत्व आहे, त्यामुळे हिला पण वोटिंग चांगलं होईल. दुसरा आहे अरबाज पटेल, जो आहे जान्हवीचा डोरमेट यांनी नाव ठेवलेलं, कारण जान्हवी बोलणार आणि हा मागून हसणार, हेच कर्तव्य चांगलं होतं, तर यांची जाण्याची शक्यता जास्त आहे. आणि दुसरे आहे आपल्या नाईन्टीज क्वीन वर्षा उसगावकर, कारण आता क्वीन आहेत पण मराठी भाषा जास्त अशी व्याकरणासहित वापरली जाते आणि जास्त करून ऐकून ऐकून माणसाला कंटाळा येतो, कारण एकदा सुरू झालं का थांबायचं नावच घेत नाही. पण ते पण एकदम शुद्ध मराठी बोलतात, पण जास्त करून एवढा गेम प्ले काही नाही, पण वोटिंग होईल, पण जाण्याची शक्यता यांची जास्त आहे. एक अरबाज पटेल आणि एक दुसरी वर्षा उसगावकर आणि आपल्या निक्की मॅडम शेवट. कारण या तर काही जाणार तर नाही, कारण फॅन फॉलोईंग बरंच आहे. जास्त करून जाणार वर्षा उसगावकर आणि अरबाज पटेल ह्या दोनपैकी एकच जाणार, कारण बिग बॉस असाच टास्क देतात की जे घटक गेले पाहिजे.